मित्रांनो, आपले काही सबस्क्रायबर आहेत, त्यांनी हा प्रश्न विचारला होता, त्यावरच आपण आजचा ब्लॉग बनवतोय. तर कर्क राशीचे नाजूक मन सांभाळण्यासाठी हे 20 उपाय करा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, भावना लिहून ठेवा. कर्क राशीचे लोक भावना मनात दाबून ठेवतात, यामुळे मन जड होतं. उपाय: दररोज 5 ते 10 मिनिट डायरीत आपल्या भावना लिहा. मन हलकं होईल आणि नकारात्मक विचार बाहेर पडतील. भूतकाळ सोडा. कर्क राशीवाले जुने प्रसंग विसरत नाही, त्यामुळे सतत दुखावतात. उपाय: मेडिटेशन करा. हा प्रसंग आता संपला आहे असं स्वतःला वारंवार सांगा. फॉरगिव्हनेस टेक्निक वापरा. सेल्फ केअर करा. ते नेहमी इतरांना प्राधान्य देतात, पण स्वतःला विसरतात. उपाय: आठवड्यातून एक दिवस फक्त स्वतःसाठी ठेवा. मसाज, स्पा, पुस्तक वाचन, निसर्गात फिरणं करा. अपेक्षा कमी ठेवा. ते इतरांकडून जास्त अपेक्षा ठेवतात आणि त्या पूर्ण न झाल्यास दुखावतात. उपाय: मी देण्यासाठी प्रेम करतो, करते, बदल्यात काही मागत नाही अशी वृत्ती ठेवा. नकार सकारात्मक घ्या. Accept rejection positively. नकार मिळाला की ते वैयक्तिकरित्या येतात. उपाय: रिफ्रेमिंग करा. नकार म्हणजे अपमान नाही, तर नवा मार्ग. हे माझ्यासाठी नव्हतं असं म्हणा. योग्य व्यक्तीशी मन मोकळं करा. ते सहज कुणाशी मन मोकळं करत नाहीत. उपाय: विश्वासू मित्र, जोडीदार निवडा. मनातील गोष्टी सांगितल्याने भावनिक ओझं कमी होतं. स्वतःशीच स्वतंत्र ओळख निर्माण करा. ते कुटुंबावर खूप अवलंबून असतात. उपाय: हॉबी, करिअर आणि सोशल वर्कमध्ये स्वतःची ओळख बनवा. आत्मविश्वास वाढेल. टीकेला सुधारण्याआधी संधी माना. टीका त्यांना मनावर घावासारखी वाटते. उपाय: ही गोष्ट मला सुधारण्यासाठी आहे का, हा प्रश्न स्वतःला विचारा. उत्तर हो असेल तर त्यातून शिका. मूड स्विंग सांभाळा. चंद्राच्या प्रभावामुळे त्यांची मनस्थिती पटकन बदलते. उपाय: प्राणायाम, ध्यान, योग, डीप ब्रिथिंग करा. हे मन स्थिर ठेवतं. अंतर्ज्ञानावर ताबा ठेवा. त्यांचं अंतर्ज्ञान तीव्र असतं, पण कधी जास्त विचार करून दुखावतात. उपाय: प्रत्येक भावना लगेच खरी मानू नका. हे खरं आहे का की मी जास्त विचार करतोय, असं स्वतःला विचारा. सीमा आखायला शिका. सर्वांना खुश करण्याचा प्रयत्नात ते थकतात. उपाय: आता मला वेळ नाही किंवा हे माझ्यासाठी योग्य नाही असं ठाम सांगा. कला किंवा क्रिएटिव्ह कामाचा आधार घ्या. भावना दाबल्यामुळे मन जास्त दुखावतं. उपाय: चित्रकला, संगीत, नृत्य, लेखन यामध्ये भावना व्यक्त करा. ही उत्तम थेरपी आहे. सोशल मीडियावर कमी अवलंबून राहा. Reduce social media dependency. ते इतरांच्या पोस्टवर किंवा रिॲक्शनवरूनही दुखावतात. उपाय: सोशल मीडिया वापर मर्यादित ठेवा. खऱ्या नात्यांवर भर द्या. पॉझिटिव्ह अफर्मेशन म्हणा. त्यांना स्वतःबद्दल शंका असते. उपाय: रोज सकाळी आरशासमोर म्हणा, मी सुरक्षित आहे, मी पुरेसा आहे, माझं प्रेम शुद्ध आहे. निसर्गाशी जोडून घ्या. कर्क राशी चंद्र आणि पाण्याशी जोडलेली असल्याने निसर्ग त्यांना शांत करतो. उपाय: समुद्रकिनारी फिरा, झाडाखाली बसा, पावसात भिजा, मन प्रसन्न होतं. व्यायाम आणि शारीरिक हालचाली.
भावना दाबून ठेवल्याने ताण वाढतो. उपाय: रोज 30 मिनिट चालणं, योगा, डान्स करा. शरीर हलल्यावर मनही हलकं होतं. गैरसमज लगेच दूर करा. ते गोष्टी मनात साठवतात, त्यामुळे त्रास होतो. उपाय: कुणी काही बोललं आणि ते मनाला लागलं तर शांतपणे विचारा, तू हे असंच म्हणालास का? आध्यात्मिक जोडा. आध्यात्मिक कर्क राशीला स्थैर्य देते. उपाय: रोज प्रार्थना, मंत्रजप किंवा साधी दीप लावून ध्यान करा. मनाला शांत मिळेल. नाही म्हणायला शिका. ते सर्वांना खुश करतात पण स्वतः दुखावतात. उपाय: आवश्यक असेल तर ठामपणे नाही म्हणा. हे स्वार्थी नाही, आत्मसंरक्षण आहे. मनस्थिती शेअर करा. ते स्वतःला व्यक्त करत नाही, त्यामुळे आतून कोसळतात. उपाय: आपल्या भावना लिहून मित्राला, जोडीदाराला सांगा. यामुळे मन हलकं होतं आणि नातं घट्ट होतं. मित्रांनो, ह्यावरून निष्कर्ष असाच निघतो की कर्क राशीचं मन खूप संवेदनशील असतं, म्हणूनच ते पटकन दुखावतात. पण हे 20 उपाय अवलंबले तर त्यांचं जीवन खूप संतुलित आणि आनंदी होऊ शकतं. मित्रांनो, जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मनात जर असे काही विचार असतील तर नक्कीच कमेंटमध्ये मांडा, त्यावर देखील आपण व्हिडिओ बनवू. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.